काल उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या सभेमध्ये अमित शहा खोटं बोलतायत आणि आमचं अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद देण्याचं ठरलं होतं आणि त्यासाठी त्यांनी तुळजाभवानीची शपथ खाल्ली, ती खरी आहे. परंतु अडीच वर्ष पहिले भाजप घेणार होतं आणि अडीच वर्ष शिवसेनेला देणार होतं. परंतु आज त्यांना युती करायचीच नव्हती, त्यांना भाजपबरोबर जायचंच नव्हतं, म्हणून त्यांनी आम्हाला पहिले अडीच वर्ष द्या, नसता आम्ही आम्ही तुमच्याबरोबर येणार नाही अशी भूमिका घेतली. शेवटच्या क्षणाला भाजपने तेही मान्य केलं की आम्ही तुम्हाला अडीच वर्ष पहिले देतोय. याबाबत उद्धव ठाकरे साहेबांनी शपथ घेऊन सांगावी, त्यांनी तुम्हाला ऑफर केली होती का नव्हती. परंतु आता त्यांच्याबरोबर जायचंच नाही, एकनाथ तू तू जा लागलं तर बोल पण मी जाणार नाही, हा अट्टहास यासाठी केला होता की शरद पवारांनी यांना पाच वर्ष मुख्यमंत्री पदाचा ऑफर दिली होती. मग अडीच वर्षापेक्षा पाच वर्ष मुख्यमंत्रीपद आणि अनेक मंत्रिपद आपल्याला मिळत आहेत या लालसेपोटी यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसशी घरोबा केला होता.